हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला महाराष्ट्र SET परीक्षा दोन हजार पंचवीस साठी पेपर टू Economics प्रिपरेशन करायचं आहे आणि या प्रिपरेशनमध्ये पंचवीस प्लस मोस्ट इम्पॉर्टंट एमसीक्यूज आपल्याला बघायचं आहे, जे तुम्हाला उपयोगी ठरणार आहे या येणाऱ्या एक्झामच्या प्रिपरेशनमध्ये. So let's start this this M C Qs. Okay, session start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी, जे स्टुडंट्स यावर्षीचे एक्झाम खूप जास्त मेहनतीने प्रिपेअर करतायत पण त्यांना असं वाटतं की कुठेतरी माझं प्रिपरेशन कमी पडतंय, तर त्यांच्यासाठी हे स्पेशल क्रॅश कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत. जो क्रॅश कोर्स तुम्हाला मिळेल विथ रेकॉर्डेड सेशन्स, म्हणजे तुम्ही तुमच्या वेळेनुसार त्याच्यामध्ये बघू शकता की काय लेक्चर्स आहेत, कुठला टॉपिक तुम्हाला अवघड जातोय, तो टॉपिक तुम्ही निवडून त्याचा अभ्यास करू शकता. संपूर्ण अभ्यास करून मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यास करून notes, video lecture, doubt session असेल डेली, जे तुम्ही लेक्चर रेकॉर्डेड बघताय त्याच्यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही डेली लेक्चर किंवा डेली डाऊट सेशनमध्ये तुम्ही ते विचारू शकता. P Y Qs and paper one full course, म्हणजे या क्रॅश कोर्समध्ये तुम्हाला पेपर वन सोबतच पेपर टू असं दोन्ही प्रिपरेशन करता येणार आहे. ओनली इन फोर थाउजंड याची फीस आहे. Because दिवस खूप कमी राहिलेले आहेत आणि सगळ्यांना याचा इम्पॉर्टन्स माहिती आहे की प्रिपरेशन कसं करायला पाहिजे, त्यासाठी हा क्रॅश कोर्स खूप उपयोगी होणार आहे आणि तुमचा स्कोर जो आहे तो मॅक्झिमम या कोर्समुळे होऊ शकतो. फक्त इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुम्ही या कोर्सला जॉईन होऊ शकता किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचा ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये जस्ट MH SET Economics search करा आणि लगेच प्रिपरेशनला सुरुवात करा. Okay, let's start with the session. This is our first question. Question सांगितल्यानंतर थोडा वेळ तुम्हाला देईल, तर त्या वेळेमध्ये तुम्हाला त्याचा आन्सर सांगायचा आहे. Okay okay so first question is the revealed preference approach to the derivation indifference curve, उदासीनता वक्र उत्पन्न उत्पन्न करण्यासाठी प्रकट केलेला प्राधान्य दृष्टिकोन कोणता आहे? ऑप्शन ए, निरीक्षण केलेल्या व्यक्तीच्या चाचण्यांच्या वेळेनुसार स्थिरता गृहीत धरणे, असे गृहीत धरते की सर्व लोकांच्या वृषण एकसारखे असतात, एकाच व्यक्तीच्या बाजारातील वर्तनाच्या वारंवार केलेल्या निरीक्षणावर अवलंबून असते. ए अँड सी दोन्हीही बरोबर वर्णन केले आहे. त्याच्यामध्ये उदासीनता वक्त वक्र म्हणजे काय, त्याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, उदासीनता वक्र म्हणजे आपला हे इंडिफरन्स कर्व, ठीक आहे. इंडिफरन्स कर्व याच्यामध्ये सांगितलेलं की रिव्हेल्ड प्रेफरन्स थेअरीनुसार इंडिफरन्स कर्व म्हणजे काय याच्यापैकी सांगू शकतो आपण, ठीक आहे. तो याच्यातलं करेक्ट आन्सर आहे option D, both options A and C is a correct answer. Because या दोन्ही ऑप्शन मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे की पहिल्यामध्ये सांगितलेलं आहे की निरीक्षण केलेल्या व्यक्तींच्या चाचण्यांच्या वेळेनुसार स्थिरता गृहीत धरतो आपण. पर्सनल टेस्ट लक्षात, स्थिरता म्हणजे चाचण्या म्हणजे इथे टेस्ट म्हणजे कसं लोकांना काय आवडतंय, गहू आवडतात की तांदूळ आवडतायत किंवा ऍपल आवडतं की बनाना आवडतं, ह्या चॉईसेस आपण याच्यामध्ये अजून करतोय, ठीक आहे.
त्याच्यानंतर सी मध्ये काय सांगितलेलं आहे की एकाच व्यक्तीच्या बाजारातील वर्तनाच्या वारंवार निरीक्षणावर अवलंबून असतं. म्हणजे प्रत्येक वेळा तर तुम्ही दोन फ्रुट्स तुम्हाला घ्यायचे आहेत, तुमच्याकडे पन्नासच रुपये आहेत, मग त्या पन्नास रुपयामध्ये कोणते दोन फ्रुट्स येतील त्याबद्दल तुमचं वर्गीकरण कसं असेल किंवा तुमचं म्हणणं कसं असेल, तुम्हाला एक घ्यायचंय की दोन घ्यायचे आहेत, दोन ऍपल्स एक अर्धा डझन केळी असं घेईल का तुम्ही? नेक्स्ट टाइमला काय कराल, तुम्ही ऍपल्स तीन चार घ्याल आणि केळी फक्त एक दोन घ्याल, अशा पद्धतीने तुमचं हे काय होईल, चॉईसेस जे आहेत त्याच्यावरून रिव्हेल्ड प्रेफरन्स थेअरीनुसार इंडिफरन्स कर्वमध्ये दाखवतात. त्यामुळे ऑप्शन डी इथे करेक्ट आहे, जे ऑप्शन ए आणि सी चं सुद्धा वर्णन करतात. ठीक आहे, okay, next question, which of the following statements does not hold true case of Keynesian economics? खालीलपैकी कोणते विधान केन्सियन अर्थशास्त्रज्ञांच्या बाबतीत खरे नाही? ओके, ऑप्शन ए पैशाचा वेग हे त्याच्या निर्धारक निर्धारकांचे अस्थिर कार्य आहे. श्रम हे पैशाच्या भ्रमाच्या अधीन आहे. एकूण पुरवठा कार्य पूर्ण रोजगारापेक्षा कमी उत्पादनाच्या स्तरावर सपाट बनतो आणि पूर्ण पूर्ण क्षमतेने पोहोचल्यामुळे अधिक तीव्र होतो. एकूण पुरवठा वेळापत्रक अनुलंब आहे आणि आउटपुट आणि रोजगार पूर्णपणे पुरवठा निर्धारित आहे. यापैकी कोणतं विधान केन्सियन अर्थशास्त्राच्या बाबतीत खरं नाही असं विचारलेलं आहे. म्हणजे यापैकी तीन स्टेटमेंट्स हे खरं आहे आणि एक स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे. मग कोणतं आहे ते? तर ऑब्व्हियसली ऑप्शन डी जे आहे ते इथे सांगितलेलं आहे की output and employment completely supply determined असतात, हे इथे चुकीचं आहे. बरोबर आहे का हे स्टेटमेंट? केन्स यांच्या म्हणण्यानुसार आउटपुट आणि एम्प्लॉयमेंट या पुरवठ्यावरती अवलंबून असतं का? ॲग्रीमेंट ॲग्रिगेट डिमांड वरती केन्स यांनी काय केलेलं आहे, मोस्टली भर दिलेला आहे. ठीक आहे, सो याच्यामध्ये या ऑप्शन मध्ये डी ऑप्शन मध्ये काय सांगितलेलं आहे, पुरवठा निर्धारित आहे. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन डी इथे चुकीचा आहे. बाकीच्या गोष्टी आहेत हे काय केलेले आहेत केन्सियन अर्थशास्त्राने त्यांच्या थेअरी मांडताना इथे आपण कन्सिडर केलेले आहे. ठीक आहे, next question, In India, in two thousand four and five, the number of poor persons below poverty line was the highest in the state of dash dash. भारताच्या दोन हजार चार पाच मध्ये दारिद्र्य रेषेखालील गरीब व्यक्तींची संख्या राज्यात सर्वात जास्त कोणत्या राज्यात होती? आता ऑप्शन ए बिहार आहे, उत्तर प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, राजस्थान आहे. या ऑप्शन्स पैकी तुम्हाला काय वाटतं कोणत्या स्टेटमध्ये दोन हजार चार पाचच्या अहवालानुसार गरिबांची संख्या जास्त होती? पॉवर्टी लाईन खाली असणाऱ्या लोकांची संख्या सगळ्यात जास्त कोणत्या स्टेटमध्ये होती? ओके, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश युपी मध्ये गरीब लोकांची संख्या किंवा पॉवर्टी लाईन खाली असणाऱ्या लोकांची संख्या ही सगळ्यात जास्त होती कम्पेअर टू this four. ठीक आहे, कोणत्या अहवालानुसार? दोन हजार चार पाचच्या. Okay, next question, which of the following is not a component of Bharat Nirman? खालीलपैकी कोणता भारत निर्माणचा घटक नाही? Option A rural housing, rural electrification, agro based industries, rural telephony. ग्रामीण गृहनिर्माण, ग्रामीण विद्युतीकरण, शेतीवर आधारित उद्योग, ग्रामीण टेलिफोनी. खालीलपैकी कोणता घटक नाहीये भारत निर्माणचा?
Yes, what do you think about it? Yes, so याच्यामध्ये बघा भारत निर्माणमध्ये म्हणजे ह्याच्यातलं करेक्ट आन्सर आहे not rural electrification, म्हणजे ग्रामीण विद्युतीकरण हा भाग याच्यामध्ये कंपोनंट्स नाही आहेत. पण या घटकाचा म्हणजे भारत निर्माण घटकाचे कोणते कोणते घटक आहेत तर रुरल रोड्स म्हणजे ग्रामीण भागातील रस्ते, रुरल हाऊसिंग म्हणजे ग्रामीण भागातील घरं, ड्रिंकिंग वॉटर पिण्याचं पाणी, सॅनिटेशन स्वच्छता, इलेक्ट्रिसिटी विद्युतीकरण, टेलिकम्युनिकेशन टेलिफोनी, इरिगेशन म्हणजे पाण्याची सुविधा, त्यानंतर स्किल डेव्हलपमेंट, ह्या सगळ्या गोष्टींना भारत निर्माणमध्ये महत्त्व दिलेलं आहे. या गोष्टींवरती काय केलेलं आहे सपोर्ट म्हणजे याच्यावरती जास्तीत जास्त फोकस केलेलं आहे. पण रुरल इलेक्ट्रिफिकेशन नाही, इलेक्ट्रिफिकेशन नाही आहे हा पॉईंट. रुरलचा हाऊसिंग आहे, रोड्स आहे. ठीक आहे, okay, next question. Identify which one of the following statement is correct. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे हे सांगायचं आहे. याच्यामध्ये A one is equal to A D J A if value of the determinant is A unit. आता याच्यामध्ये बघा स्टॅटिस्टिक्स प्रमाणे हा क्वेश्चन थोडासा विचारलेला आहे की A minus one is equal to the A D J in bracket A if the value of determinant A is unity. If two column of the determinants are interchanged, the sign of determinant does not alter. The value of determinants change if the rows and columns are interchanged. Law of division is allowed in the matrix operation. आता ह्यापैकी कोणतं स्टेटमेंट करेक्ट आहे असं विचारलंय. सो यामधलं फर्स्ट स्टेटमेंट जे आहे value of determinant is unity. आता याच्यामध्ये ए मायनस वन केलेलं आहे, ठीक आहे, is is equal to A D J म्हणजे ब्रॅकेट मधला ए पण आपल्याला याच्यामध्ये दिलेला आहे. ह्या दोघांचे समान. आता ह्या पहिल्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलेलं की दोन व्हॅल्यू आहेत त्या दोन्ही इक्वल आहेत. इक्वल आहेत म्हणजेच ए चा डिटर्मिनंट कसा असणार आहे, युनिटी असणार आहे, एक असणार आहे, समान असणार आहे. एकक इक्वल टू दोन्ही व्हॅल्यू जर इक्वल आहे तर त्यांचा डिटर्मिनंट पण एच येणार आहे किंवा सेम येणार आहे. ठीक आहे, म्हणून ऑप्शन फर्स्ट इथं करेक्ट आहे. तर इथे आपल्याला दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की दोन स्तंभांची अदलाबदल झाल्यास निर्धारकाचे चिन्ह बदलत नाही, ऍक्च्युअल मध्ये ते बदलतं, म्हणून बी ऑप्शन इथे चुकीचं आहे. पंक्ती आणि स्तंभ परस्पर बदलल्यास निर्धारकांचे मूल्य बदलते. आता फक्त तेवढाच चेंज केलं म्हणजे इंटरचेंज केल्यामुळे फक्त मूल्य बदलते नाही, असं पूर्ण कॅल्क्युलेशनच चेंज होतात. ठीक आहे, सो ऑप्शन ए याच्यामध्ये करेक्ट आहे. Next question, identify which of the following statements with respect to the linear programming problem L P P is correct. आता लिनियर प्रोग्रामिंग प्रॉब्लेम या संदर्भात खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे?
Option A, a solution is unbounded in L L P if all the feasible solution of the problems fall within the boundary created by its constraint. म्हणजे समस्येचे सर्व व्यवहार्य उपाय आत असल्यास एल पी पी मध्ये समाधान अमर्यादित असते, त्यांच्या मर्यादांमुळे निर्माण झालेली सीमा याच्यामध्ये अवलंबून असते. If A is a prim, uh, primal problem and B its dual, then dual of B is not A. The constraint of L L P in standard form is always expressed in less than and equal to form. If L P P has two optimum solutions, then it has also infinite number of optimum solutions. And the correct answer option D, obviously. L P P मध्ये इष्टतम सोल्युशन असतील. आता एल पी पी म्हणजे काय आपलं लिनियर प्रोग्रामिंग प्रॉब्लेम, ठीक आहे. आणि याच्यामध्ये संख्या म्हणजे लास्ट याच्यामध्ये काय सांगितलेलं की नंबर कसे असू शकतात, सोल्युशन्स कसे असू शकतात, लिनियर प्रोग्रामसाठी मल्टिपल असू शकतात, ठीक आहे. आणि तेच याचं करेक्ट आन्सर आहे. The next question, the net barter terms of trade refers to. व्यापाराचा नेट बार्टर अटींचा संदर्भ कशाशी आहे? Option A, the excess of import expenditure over export earnings, निर्यात उत्पन्नापेक्षा आयात खर्चाचा अतिरेक. ट्रेड अग्रीमेंट्स, व्यापार करार, the ratio between export prices and import prices, निर्यात किमती आणि आयात किमती यांच्यातील गुणोत्तर. D, the terms and the conditions on which country is offered a loan in the event of balance of payment difficulties. पेमेंटच्या समतोल अडचणीच्या स्थितीत देशाला कर्जाची ऑफर ज्या अटी शर्तीवर केली जाते त्याला व्यापार नेट बार्टर सिस्टम असं म्हणतात. मला सांगायचं तुम्हाला काय माहिती आहे की net barter terms of trade म्हणजे काय किंवा ते कशाशी आहे? ही इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स मधली, इंटरनॅशनल ट्रेड मधली खूप इम्पॉर्टंट टर्म आहे. ओके, सो याचं करेक्ट आहे option C, the ratio between export prices and import prices. याच्यावरून नेट, नेट म्हणजे काय? निव्वळ. बार्टर म्हणजे आपण एकमेकांना ज्या वस्तू, ज्या प्राइजेसनी, ज्या रेंजनी आपण ते एकमेकांना शेअर करतोय त्याला आपण नेट बार्टर टर्म्स म्हणतो. टर्म्स म्हणजे रूल्स, ठीक आहे. तर हे कशासाठी वापरलं जातात? तर त्या दोघांमधला रेशो काढण्यासाठी. कोणत्या दोघांमधला? एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट मधला दोघांच्या प्राइजेस मधला रेशो काढण्यासाठी net barter terms of trade refers केले जातात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, the items on the capital account of balance of payments are dash dash. Balance of पेमेंटच्या भांडवली खात्यावरील आयटम कोणते कोणते आहेत? Option A, flow variables, stock variables, changes in stock magnitudes, both stock and flow variables.
Okay, so याचं करेक्ट आन्सर ऑप्शन आहे फ्लो व्हेरिएबल्स. याच्यात कॅपिटल अकाउंट म्हणजे आपलं भांडवली खातं बॅलन्स ऑफ पेमेंटमध्ये, याच्यामध्ये मग आता फ्लो व्हेरिएबल्स म्हणजे कोणते? Foreign direct investment, foreign portfolio investment, loans and borrowings, capital transfer, migration related transaction जे असतील ते, अदर कॅपिटल ट्रान्झॅक्शन जे असतील ते, हे सगळे फ्लो व्हेरिएबल्स आहेत, चेंज होत राहतात. हे कधी जास्त कधी कमी होत राहतात आणि यांना प्रवाह चल म्हणतात, जे चेंज होत राहतात बॅलन्स ऑफ पेमेंटमध्ये, व्यवहार तोलामध्ये. तर त्यामुळे हे फ्लो व्हेरिएबल्स आहेत. ठीक आहे. Next question, which one of the following price index number satisfy the factor reversal test? खालीलपैकी कोणता किंमत निर्देशांक क्रमांक फॅक्टर रिव्हर्सल चाचणीमध्ये समाधान करतो? Laspeyres price index number, Paasche's price index number, Walsh price index number and Fisher's price index number. Yes, what do you think about this? Oh, so याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आपलं डी आहे, फिशर्स प्राइस इंडेक्स नंबर याच्यात आपण म्हणू शकतो. तर याच्यामध्ये फॅक्टर फॅक्टर रिव्हर्सल टेस्ट कशासाठी वापरली जाते? तर प्राइस इंडेक्सची कन्सिस्टन्सी कशी आहे, प्राइस कशा चेंज होत आहेत, क्वांटिटीनुसार यांची व्हॅल्यू कशी चेंज होते, याच्यासाठी टेस्ट केल्या जातात. ठीक आहे. फॅक्टरमध्ये मग price index, quantity index, value index या सगळ्यांना घेऊन सॅटिस्फाईंग टेस्ट केल्या जातात. ठीक आहे. So Fisher's price index number ही एक टेस्ट आहे जी number satisfy factor reversal test म्हणून वापरली जाते दिलेल्या ऑप्शन्स पैकी. Okay, only D option. Okay, आता इथं मॅच the following करायचं आहे. तर मॅच the following कसं करणार आहे बघा, इथे मॉडेल्स दिले, तर मॉडेल्स नाही, ऍक्च्युली त्यांची त्यांनी काय इन्व्हेन्शन केलेलं आहे ते इथे तुम्हाला सांगायचं आहे आणि एका साईडला त्यांची नावं दिलेली आहेत. ठीक आहे. ओके, सो चेंबरलिन, स्विझी, स्टॅकलबर्ग, फेलनर. ठीक आहे. आता हे नॉर्मली असं वाचलं नसेल पण क्वेश्चनच्या प्रिपरेशन मधून तुम्हाला लक्षात येईल की हिचं काय आन्सर येऊ शकतं. ओके, सो चेंबरलिनचा स्मॉल ग्रुप मॉडेल चेंबरलिननी सांगितलेला, त्याच्यानंतर स्विझी म्हणजे किंक डिमांड कर्व, स्टालबर्ग यांचं रिॲक्शन कर्व आणि फॉलनर यांचं प्राइस लिडरशिप मॉडेल. अशा पद्धतीने यांचे पेअर मॅच होतात. ठीक आहे. Okay, next question.
The number of districts initially selected from states under the Intensive Area Development Program. सघन क्षेत्र विकास कार्यक्रम अंतर्गत राज्यांमधून सुरुवातीला निवडलेल्या जिल्ह्यांची संख्या किती असते किंवा प्रत्येक याच्यातून किती घेतले जातात? One district from each state, three district from three state, five district from five states, five seven district from seven states. याचं करेक्ट आन्सर आहे option D, seven district from seven state. सात वेगवेगळ्या राज्यातून सात जिल्हे निवडले जातात एकोणीसशे साठच्या सघन क्षेत्र विकास कार्यक्रमानुसार. ठीक आहे. The next question, हा थोडासा म्हणजे दोन स्टेटमेंट आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्याबद्दल तुम्हाला ते स्टेटमेंट ट्रू आहेत की फॉल्स आहेत हे सांगायचं आहे. ठीक आहे. खालील विधाने दिलेले आहे, ज्यामध्ये पहिलं स्टेटमेंट बघा असं आहे की रेबिझिन्स्की प्रमेय असं म्हणतो की स्थिर वस्तूंच्या किमतीवर एका घटकाच्या एन्डॉमेंटमध्ये वाढ केल्यास उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होईल. कमोडिटी त्या घटकांमध्ये गहन आणि इतर कमोडिटीचे उत्पादन कमी करेल. ठीक आहे, पहिलं स्टेटमेंट झालं. दुसरं स्टेटमेंट असं आहे, the Stopler Samuelson theorem postulate that an increase in the relative price of the commodity, for example, and result of a tariff, decrease the return of earnings of the factors used intensively in the production of the commodity. In the light of the above statement, choose the correct answer from the option given below. आता हे दोन स्टेटमेंट दिलेले आहेत, त्या दोन स्टेटमेंट पैकी कोणतं स्टेटमेंट करेक्ट आहे, कोणतं चुकीचं आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे. सो याच्यामध्ये थोडासा बघा, अजून थोडा वेळ घ्या आणि वाचा तर ऑप्शन क्वेश्चन कसं दिलेला आहे. ओके, त्याचं करेक्ट आन्सर आहे option C, statement first is correct but statement second is false. त्याच्यामध्ये पहिलं स्टेटमेंट रेबिझन्स्की थेरम बद्दल दिलेलं आहे ते एकदम करेक्ट आहे की बाबा जे फॅक्टर एन्डॉमेंट वन फॅक्टर तुम्ही वाढवला तर त्याचं आउटपुट त्याच्यानुसार वाढतो. ठीक आहे. पण दुसरं जे सांगितलं की स्टॅपलर सॅम्युअल्सननी की रिलेटिव्ह प्राइस कमोडिटी जी आहे ती म्हणजे प्रोडक्शनमध्ये त्याच्यावरती काय फरक पडतो किंवा कशा पद्धतीने फरक पडतो याबद्दल जे काय त्या स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आहे ते चुकीचं आहे. त्यामुळे सेकंड स्टेटमेंट चुकीचं आहे, फर्स्ट स्टेटमेंट बरोबर आहे. Okay, next question. Okay, Seigniorage in banking means, banking मध्ये पदव्युत्तर म्हणजे काय? Option A, the economic cost of providing in currency within given economy, the difference between the face value of money and the cost of the providing it, the cost involved in running A T Ms, the factor, uh, the cost of making debit credit cards in economy. आता यापैकी करेक्ट आन्सर आहे option D, A and B. ठीक आहे, म्हणजे हे economic cost providing current currency within a given economy, तुमच्या दिलेल्या इकॉनॉमीमध्ये चलन प्रवाह वाढवण्यासाठी किंवा प्रदान करण्याची किंमत हे बँकिंगमध्ये येतं. आणि दुसरं आहे बी, डिफरन्स बिटवीन पैशाचे दर्शनी मूल्य आणि पुरवठ्या पुरवण्याची किंमत यातील फरक हे फक्त याच्यामध्ये केलं जातं. एटीएम कॉस्ट किंवा क्रेडिट कार्ड कॉस्ट या सगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये संबंध येत नाही बँकिंगमध्ये. ओके.
Okay, again a long question. Given below are two statements. दोन स्टेटमेंट दिलेत, एक असर्शन आहे, एक गृहीतक आहे आणि त्याचं रिझन तुम्हाला दिलेलं आहे. ते दोन्ही बरोबर आहेत की चूक आहे ते तुम्हाला सांगायचं. ओके, असर्शन असं दिलेलं आहे, parties to dispute over property rights will be able to negotiate an economically optimal solution. ठीक आहे, मालमत्तेच्या हक्कांवरील विवादांचे पक्ष वाटाघाटी आणि आर्थिकदृष्ट्या इष्टतम निराकरण करण्यासाठी सक्षम असतील, म्हणजे ते करू शकतात. बरोबर आहे स्टेटमेंट, असर्शन बरोबर आहे. येस, रिझन काय आहे? There are efficient competitive markets and there are no transaction cost. आता याच्यामध्ये रिझन हे दिलेलं आहे की तिथं एफिशियंट मार्केट आहे, कॉम्पिटेटिव्ह मार्केट आहे आणि त्यामुळे तिथे ट्रान्झॅक्शन कॉस्ट लागत नाही, असं यांनी याचं रिझन दिलेलं आहे, त्यामुळे ते निगोशिएबल असतं असं सांगितलंय. दोन्ही रिझन्स पटतायत का? येस, तर इथं म्हणून असर्शन पण बरोबर आहे आणि ट्रान्झॅक्शन कॉस्ट नसल्यामुळे ते दोघं काय करू शकतात. म्हणजे आता याच्यामध्ये एक्झाम्पल आपण जर घेतलं की तळ्याचं एक्झाम्पल घेतलं की तिथे मच्छीमार मासेमारी करणारे लोक तिथं मासेमारी करतात, त्याच्यावरती त्यांचा हक्क आहे, पण ते कॉम्पन्सेट करू शकतात, निगोशिएशन करू शकतात. का? कारण त्यांना ट्रान्झॅक्शन कॉस्ट मिळत नाही आणि कम्पेन्सेशन त्यांना होत असल्यामुळे ते त्याच्यावरती काय करू शकतात, निगोशिएट करू शकतात. त्यामुळे आन्सर ए बरोबर आहे, स्टेटमेंट ए बरोबर आहे, असर्शन पण बरोबर आहे आणि त्याला दिलेलं एक्सप्लेनेशन सुद्धा बरोबर आहे. ऑप्शन ए इथे सर करेक्ट आहे. Okay, next question. The whole burden of tax will be borne by the consumer if dash dash. कराचा संपूर्ण भार ग्राहक उचलेल. कधी उचलेल, कोणत्या सिच्युएशन मध्ये? Option A, the demand for the commodity is perfectly elastic and supply is perfectly inelastic. The elasticity of demand for a commodity is same as the elasticity of supply of the commodity. The demand of the commodity is inelastic and supply is perfectly elastic. The elasticity of demand for a commodity is less than the elasticity of supply of that commodity. कराचा संपूर्ण भाग ग्राहक कधी उचलेल? करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी, जेव्हा वस्तूची मागणी लवचिक असते आणि पुरवठा पूर्णपणे लवचिक असतो. दोन्ही जेव्हा लवचिक असतील त्यावेळेस कराचा भार पूर्णपणे ग्राहक उचलू शकतो. ठीक आहे. Next question, which of the following is not an example of market failure? आता मार्केट फेल्युअरचं उदाहरण नाही असं विचारलंय. कालच्या सेशनमध्ये पण आपण बघितलं होतं की what is exactly the market failure. Option A monopoly, asymmetric information, economies of scale, externality. तर याच्यामध्ये करेक्ट आन्सर काय असेल तुम्ही सांगा.
ओके, सो याचं करेक्ट आन्सर आहे option C, economies of scale. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या ऑब्व्हियसली आपल्या मार्केट फेल्युअरचे रिझन्स असतात आणि याच्यामुळे मार्केट फेल्युअर आपल्याला दिसून येतो, पण इकॉनॉमीज ऑफ स्केलमुळे मार्केट फेल्युअर होत नाही, तर ते हे एक चांगलं मार्केट चालण्यासाठीचा एक गोष्ट आहे. ठीक आहे. Next question, in which of the following models knife edge problem occurs? खालीलपैकी कोणत्या मॉडेलमध्ये चाकू एज समस्या, नाईफ एज समस्या आढळते? Option A Kaldor Hicks, okay, Kaldor, Solow, Harrod आणि स्वॅन यापैकी नाईफ एज कोणी दिलेला आहे हे सांगायचं आहे. Knife edge problem. Okay, त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी हेरॉड. हेरॉड यांनी हे नाईफ एज प्रॉब्लेम आपल्याला दिलेला आहे. What exactly the knife edge problem? तर नाईफ एज म्हणजे या ठिकाणी नाईफ एज प्रॉब्लेम म्हणजे असा प्रॉब्लेम की जेव्हा इकॉनॉमी एखादी स्टेडी स्टेटमध्ये असते किंवा ग्रोथ करत असते त्यावेळेस इन्फ्लेशन किंवा रिसेशनमुळे ती काय होत असते, खालीवर जात असते. ठीक आहे, कधी वर कधी खाली येत असतं, तर त्याला नाईफ एज प्रॉब्लेम असं म्हणतात हेरॉडच्या म्हणण्यानुसार. ठीक आहे. Okay, next question, in J Robinson's growth model capital accumulation depends on. J Robinson वाढीच्या मॉडेलमध्ये भांडवल संचय कशावरती अवलंबून असतात? आता हे बघा, हा क्वेश्चन आपण दोन हजार एकवीसच्या सप्टेंबर एक सप्टेंबरच्या सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या क्वेश्चन पेपरमध्ये हा क्वेश्चन आला होता. A saving income ratio, profit wage relationship, labor and productivity, profit income ratio and capital productivity and saving and investment ratio. याच्यामध्ये कशावरती हा कॅपिटल अक्युमुलेशन डिपेंड आहे हे सांगायचं आहे. हे आठवतंय का? Profit wage relation and labour productivity, नफा मजुरी संबंध आणि कामगार उत्पादकता याच्यावरती भांडवल संचय डिपेंड आहे. ओके, जॉन रॉबिन्सन ग्रोथ मॉडेलनुसार. ओके, प्रॉफिट वेज रिलेशन म्हणजे काय, जेवढं प्रॉफिट उडेल तेवढं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला वेळ मिळेल किंवा तेवढं इन्व्हेस्टमेंटसाठी आपल्याला हे मिळेल, चान्स मिळेल आणि त्याच्यातून लेबर प्रोडक्टिव्हिटी वाढवली तर ऑब्व्हियसली प्रॉफिट आणखीन वाढेल आणि कॅपिटल अक्युमुलेशन होऊ शकतं. ठीक आहे.
Okay, next question. Liquidity approach is also known by the name. तरलता दृष्टिकोन या नावाने देखील ओळखला जातो. Gurley Shaw approach, Radcliffe approach, traditional approach, monetarist approach. तर याचं करेक्ट आन्सर आहे option B, Radcliffe approach. Radcliffe दृष्टिकोन लिक्विडिटी अप्रोच या नावाने ओळखला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, आता याच्यामध्ये मॅच the pair आहे परत. Match the following list with A with list Q. म्हणजे आता इथे theory of big push theory कोणी दिलेली आहे? Warranted rate of growth, social dualism, endogenous growth theory कोणती कोणी दिलेली आहे बघा, तुम्हाला समजतंय का? बघा आठवतंय का? सगळं केलेलं आहे आपण हे. Rodan, big push theory is given by Rogerson Rodan. म्हणजे एचा थ्री असणारा ऑप्शन कोणता आहे? बी आणि सी दोन ऑप्शन मध्ये आहे. Warranted rate growth is given by Domar. Okay, बघा याच्यामध्ये theory of big push theory Rogerson रोडांनी दिलेली आपल्याला माहिती आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एचा थ्री आन्सर असणारे दोन ऑप्शन आहे आणि याच्यामध्ये वॉरंटेड ग्रोथ रेट दिलेले हेरॉड, त्याच्यानंतर सोशल ड्युअलिझम जे दिलेले आहे ते बोक यांनी दिलेले आहे आणि endogenous growth theory is given by Paul Romer. ठीक आहे, या या सिच्युएशन नुसार ऑप्शन सी थ्री इथे सी ऑप्शन इथे करेक्ट आहे. हे सिद्धांत जरा लक्षात ठेवायचं तर आपल्याला विचारले जातात. ठीक आहे, okay, so that's it for today. Twenty five most important questions आपण बघितलेले आहेत. त्या थेरीवरती कशा पद्धतीने क्वेश्चन्स विचारले जातात हे आपण इथे बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणाला काही डाऊट असेल, एखादा क्वेश्चन कन्फ्युजिंग वाटला असेल तर डिरेक्टली मला सांगा, आपण त्याच्यावरती डिस्कस करूया. Okay, that's it for today. Thank you for today session everyone. Have a good day and all the very best.